नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या गुरसाळे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी एक आदत एक बैल मैदान संपन्न होतं आहे. काल भव्यदिव्य असं ओपनचं मैदान संपन्न झालं आणि या आदत मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
बटर.
मित्रांनो, बटर आहे. गाव कुठलं बटरचं?
खेड शिवापूर आर्वी.
खेड शिवापूर आरवीचा बटर आहे मित्रांनो. आणि अजून दुसरी कुठली बैल आणली दादा?
आपली केतकावळ्याची रायफल आहे.
केतकवळ्याची रायफल आहे मित्रांनो. आणि बटरचं आज कसं काय नियोजन आहे?
ते रायफल बरोबर.
मित्रांनो, रायफल बरोबर पाळणार आहे. सुंदर असा पायरा करण्यात आलेला आहे. तुमचं नाव काय दादा?
सुमित कोंडाळकर.
चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलं आहे गुरसाळेच्या आदत मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
अमोल दगडे.
गाव कुठलं?
पंढरपूर.
बरं बरं, बरंच लांब आला आहे.
आली.
आणि आज कोणता बैल घेऊन आला दादा?
सोन्या आणलाय.
मित्रांनो, हा सोन्या आहे बघा. कुठल्या खांदी पळतो दादा?
दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदी. आणि आज कसं काय नियोजन आहे? कुणाबरोबर पाळणार आहे काय?
आज ड्रायव्हरनेच केलंय नियोजन.
ड्रायव्हरनं पण आदत कोण आहे त्याबरोबर?
आदतनंच ड्रायव्हरनं आदतचं नियोजन केलंय.
बरं बरं बरं, चल.
आम्हाला म्हणले बैल घेऊन या, आम्ही आलो बैल घेऊन.
बरं, तेवढंच सांगितलं फक्त. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, इकडं राणा दिसतोय बघा. राणा कोणाचा आहे?
आपलाच आहे.
बरं, नाव काय आपलं दादा?
संकेत जगताप.
कुठलं गाव?
कर्जत जामखेड.
कर्जत जामखेड. एवढ्या लांब आला दादा?
हा.
रोहित दादाच्या मतदारसंघात आला. बरं बरं. मित्रांनो, हा राणा आहे. आदत आहे ना?
आदत आहे.
बरं, आणि आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
ड्रायव्हरनेच नियोजन केलेलं आहे.
बरं, सांगितलं असेल की पायरा कोणाबरोबर?
नाही, सांगितलं नाही, मैदानावर जाऊ म्हणला.
मैदानावर जावा. बरं, आणि कुठल्या खांदी राणा?
राणा दोन्ही खांदी.
बरं बरं. आणि ही टेंट कोणी हे केलं आहे?
टेंट आपलाच आहे ते.
बरं बरं.
संध्याकाळी आलतो 3 वाजता.
3 वाजता आलता बघा, टेंट केला आहे. बरं बरं, बघू शकता आपण. बरं, चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते. बरंच लवकर आलाय. नाव काय आपलं दादा?
राहुल सरगर.
कुठलं गाव?
बारामती.
बारामती. बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणली दादा?
आज शंभू आणि आमचा भैरव आणला.
मित्रांनो, हा शंभू आहे 45 45 आणि हा भैरव आहे. शंभू कुठल्या खांदी दादा?
डाव्या खांदी.
बारामतीत कुठं राहता? गाव कोणतं?
संसर.
संसरमध्ये. आणि भैरव कुठला आहे?
बोरी.
बोरीच आहे. बरं बरं. बघ, छत्रपती संभाजीनगरची ही नवीन खरेदी मित्रांनो.
खरेदी आपल्या छत्रपती संभाजीनगर. सगळं मोठ्या पाहिलेला आहे.
मोठ्या लखनबरोबर पळवलेला हा भैरव आहे. आज हा ह्याच्या शंभूबरोबर पाळणार आहे संसरच्या. तर चला दादा, खूप खूप शुभेच्छा. आणि भैरवविषयी काय सांगाल, कुठल्या खांदी काय?
भैरव दोन्ही खांदी, पब्लिकचा फुल ठाम.
बरं.
आणि वेगाचा बेताच भाच्याच म्हणलं चालेल.
बरं बरं. आणि बऱ्याच लवकर आला तुम्ही?
लांबून.
लांबून यायचं होतं. बरं, आराम किती पडतंय?
पण थोडंफार.
110. बरं.
बोरगावचे सरपंच आहे ते.
बरं बरं.
त्यांचे हे आहे नवीन.
नाव काय सरपंचांचं? मयूर ठोंबरे साहेब नमस्ते.
ठोंबरे. नमस्ते नमस्ते.
बाकी काय, तुम्हाला पण नाद लागला की शर्यतीचा?
नाद लागलाय, आता काय करता.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज एक्कान बुलेट आणलाय.
मित्रांनो, हिंद केसरी एक्का आणि बुलेट पण आलाय बघा. कसं काय नियोजन आहे?
आज आहे याला शेटचं सोनारपाड्याचं आणि ही घरचीच गाडी आपली शंकरम बुलेट.
हां. शंकर आणि बुलेट आहे, घरचीच गाडी आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते सर.
प्रेक्षकांना एकदा नाव सांगा आपलं.
राहुल चव्हाण आम्ही.
बरं, आणि गाव कोणतं?
आमचा हरगडवाडी, कोल्हापूर.
कोल्हापूर, तालुका?
शावड.
शाहूवाडी. बरेच लांब आला. काल पण एक शाहूवाडीचा बैल आला होता तिकडचा. आज कोणता आदत घेऊन आलाय?
ते आमचा गण्या, छोटा गण्या.
छोटा गाण्या. कुठल्या खांदी?
दुई खांदी.
दुई खांदी. आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पाळणार आहे?
आज कुंडलचा महाराज आहे.
कुंडलच्या महाराजबरोबर पायरा करण्यात आला बघा मित्रांनो ह्याचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
माझे नाव शिवाजी गोंडकर.
गाव कोणतं?
नंदेश्वर.
मंगळवेढा का?
तालुका मंगळवेढा.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय दादा?
बाहुल्या.
बाहुल्या आहे मित्रांनो नंदेश्वरचा. आणि तुमच्या गावात एक वासरू बघितलं का, राजा?
माहिती आहे.
माहिती आहे, गाडीच्या पाठीमागं पळतं.
हा.
बरं बरं, ह्याचं कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे की जलवा, जलवा सोबत आहे.
जलवासोबत आहे का? कुठल्या खांदी ह्या दादा?
ही दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. अजून कोणती बैल आणलीत का एकच आणलं?
एकच आहे.
एकच आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, thank you.
नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
राहुल भगत.
बरं, आणि गाव कोणतं?
शिरसुफळ.
शिरसुफळ. ह्या आदतचं नाव काय?
साहेबराव.
साहेबराव. कुठल्या खांदी?
हा दोन्ही खांदी बोल.
बरं बरं, आणि आज कुणाबरोबर पाळणार आहे?
आज भगत.
भगत कुठला?
देवका त्यांचा.
देवकते पाटलांचा भगत. बरं बरं, त्याच्याबरोबर पाळणार. आणि शंभू?
शंभू ह्यो शंभूले खोंड आहे. काय हो नाव? शंकर.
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 शंकर बरोबर पाळणार आहे. बरं, खांडसमध्ये फायनल केला आहे तो का? बरं.
खांडमध्ये राहिलेली गाडी.
बरं बरं.
तीच गाडी आज पळणार आहे.
बरं, किती वाजता निघाला होता?
6 वाजता.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
काय करतोय रे मित्रा?
दूध पाजतोय की.
दूध पाजतोय. बरं बरं, नाव काय तुझं?
शुभम काटोले.
बरं बरं, दूध कुठनं घेऊन आला?
आत्ता आणलं गावातनं.
गावातनं. गिरगायचं आहे का कसं काय?
हो, गिरगाई.
बरं बरं, नाव काय म्हणाला तुम्ही?
शुभम काटोले.
बरं बरं, आणि तो पण आवडीने पितो. ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या आहे बघा मित्रांनो. आणि ह्याचं नाव काय दादा?
बजरंग. बजरंग.
बजरंग आहे. बरं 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 बरं, बघा फस्त केली एक बाटली अख्खी. बरं बरं, किती लिटर पितो दूध?
5 लिटर.
5 लिटर. बरं बरं, तुमचं नाव काय म्हणाल दादा?
शुभम काटोले.
गाव कोणतं?
पारद, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
जालना. बरं बरं, आणि हा कुठला खांदी पळतो?
सिद्धीला पळतो हा.
सिद्धीला. बरं बरं, आज कोणाबरोबर नियोजन आहे?
आज नाही, आज त्याचं नियोजन आहे.
बरं, फक्त आणला आहे मैदानामध्ये. हा कोणाबरोबर पळणार आहे आज?
शंभू संघ पळणार तो.
शंभू कोणता?
शंभू साताऱ्याचा.
साताऱ्यातला शंभू, त्याबरोबर पाळणार आहे.
हो.
बरं, किती वाजता निघाला होता, कुठं होता राहायला काय?
इथं होतो राहायला याला येवलेवाडी ते काय?
येळवाडीला.
बरं.
येरळवाडी.
बरं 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 बरं, आणि पहिल्यांदाच आला ह्या भागात काय येऊन गेलेला पहिलं?
नाही, पहिल्यांदा झालो आता इकडे.
बरं बरं, आणि हा कशात पळतो तिकडे तुमच्या भागामध्ये?
गटाला पळत होता.
बरं.
त्याच्यानंतर मग आता इकडे आणला तर इकडे चांगला पळतोय.
चांगला पळतो इकडं. बरं बरं, चला ते.
नमस्ते.
दूध पाजता काय बैलांना?
हो.
बरं बरं, नाव काय तुमचं दादा?
सुनील भिसे.
बरं बरं, आणि गाव कोणतं?
माळवंडी, बुलढाणा जिल्हा.
बुलढाण्याहून आला का?
हो.
कधी निघाला होता?
परवाला.
बरं, इथं मुक्काम कुठे गेला?
येरळवाडीला.
येरळवाडीला. आणि कोणती कोणती बैल आणलीत?
काशी आहे.
काशी मित्रांनो, हा हा दुसरा आहे का?
हो, दुसरा.
दुसरा आहे. आणि हा?
हा साई आहे.
साई आहे का? आदतच?
नाही, दुसरा आहे हा.
दुसरा पण. आज कसं पाळणार आहे, कोणाबरोबर पाळणार आहे हा?
हा दैवत शेटच्या शुगर बरोबर, ते वासरू आहे त्यांचं.
बरं बरं, त्यांच्याबरोबर पाळणार आहे. आणि ह्याचं कसं काय नियोजन?
याचं परवाला आहे.
परवाला कुठं? 15 तारखेला?
हा, 15 तारखेला.
कुठल्या मैदानात 15 तारखेला?
अंबडजवळ आहे ना ते.
हां, तुमच्या भागातलं का?
नाही, तुमच्याकडेच आहे ना.
बरं बरं बरं, चोराडे.
तो चोराडे, चोराडे.
चोराडेमध्ये पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो.